नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर RTEची दुसरी जी लॉटरी यादी आहे, निवड यादी आहे, ती प्रसिद्ध झालेली आहे. काही वेगळ्या अशा याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या नाही आहेत. अनेक पालक विचारत आहेत की जी दुसरी निवड यादी लागलेली आहे याची काही दुसरी जी यादी आहे ती पाहता येईल का, परंतु अशी कोणतीही सुविधा पोर्टलवरती देण्यात आलेली नाही आहे. जर तुमचं वेटिंग लिस्टमध्ये नाव असेल तर ॲप्लिकेशन वाईज डिटेल या ठिकाणी तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो तुम्हाला टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी जर अलॉटकेट असा प्रकारचा ऑप्शन आला तर तुमची निवड झालेली असेल. लवकरच ॲडमिट कार्ड करायचं आहे आणि 24 तारखेपर्यंत तुम्हाला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहे. अनेक पालक विचारत आहेत की तिसरी निवड यादी येणार का, तर येणारच आहे, कारण का सगळ्याच महाराष्ट्रातील ज्या शाळा आहेत तर याच्यामध्ये देखील काही जागा जर रिक्त राहत असतील तर यावर आधारित तिसरी निवड यादी प्रसिद्ध होत असते. तर यासाठी प्रत्येक शाळेमध्ये ॲडमिशन किती कन्फर्म झालेले आहेत हे तुम्हाला पाहायचं आहे आणि किती जागा रिक्त आहेत केवळ त्याच रिक्त जागांवरती जी तिसरी निवड यादी आहे ती प्रसिद्ध होणार आहे. परंतु 24 तारखेनंतर ही यादी प्रसिद्ध होईल आणि याच्यामध्ये सगळ्या शाळा समाविष्ट असणार नाही. ज्या शाळांच्या जागा फुल झालेल्या आहेत अशा शाळा मात्र तिसऱ्या राऊंडमध्ये असणार नाहीत, याची पालकांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जे पालक या पुढच्या राऊंडसाठी जर प्रतीक्षेत असतील तर त्यांनी आपल्या पाल्याचं ॲडमिशन घ्यायचं आहे आणि मात्र ही प्रोसेस आहे ती प्रोसेसचं निरीक्षण करायचं आहे, कारण का जर तुमचा नंबर लागला तर चांगली बातमी आहे, तर नंबर नाही लागला तर तुमच्या पाल्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही आजची महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ज्यांची निवड झालेली आहे त्यांचं अभिनंदन. लवकरात लवकर 24 तारखेपर्यंत कागदपत्र पडताळणी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.